मित्रांनो, तुम्हाला ॲक्शन चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे, कारण 22 डिसेंबर 2023ला प्रभास आणि KGFचे डायरेक्टर प्रशांत नील तुमच्यासाठी भारतातील आत्तापर्यंतचा सर्वात मोठा ॲक्शन चित्रपट घेऊन आले आहेत
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि त्याचं नाव आहे सलार. मित्रांनो, या चित्रपटातील ॲक्शन सीन्स ॲनिमल आणि KGF चित्रपटापेक्षा जास्त पटीने दाखवले गेले आहेत. यामुळे या चित्रपटाने रिलीजच्या पहिल्या दिवशी तब्बल 200 कोटी रुपयांची कमाई केली आहे. तर प्रभासचा सलार नेमका कसा आहे हे जाणून घेऊया या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 14 एप्रिल 2022ला रिलीज झालेला रॉकिंग स्टार यशचा KGF chapter 2 हा ॲनिमल चित्रपट येण्या अगोदर मोस्ट व्हायलंट चित्रपट होता. परंतु मित्रांनो, ते म्हणतात ना, रेकॉर्ड बनतात ते तुटण्यासाठी, त्याच पद्धतीने KGF chapter 2 या मोस्ट व्हायलंट चित्रपटाचा रेकॉर्ड तब्बल 1.5 वर्षानंतर म्हणजेच 1 डिसेंबर 2023ला रणबीरच्या ॲनिमल चित्रपटाने तोडला. आणि अवघ्या 20 दिवसातच म्हणजे 22 डिसेंबर 2023ला परत KGF युनिव्हर्सचेच डायरेक्टर प्रशांत नील यांच्या सलार चित्रपटानेच ॲनिमलचा रेकॉर्ड तोडून हा भारताचा मोस्ट व्हायलंट चित्रपट ठरला आहे. या चित्रपटातील ॲक्शन सीन्स इतके हिंसक दाखवले गेले आहेत की ते पाहून अक्षरशः तुमच्या अंगावर काटा येईल. मित्रांनो, सलार बाहुबली 2 नंतर प्रभासचा कमबॅक चित्रपट ठरला आहे, कारण याआधी आलेले प्रभासचे आदिपुरुष, राधेश्याम आणि साहो हे तिन्ही चित्रपट फ्लॉप ठरले होते. मित्रांनो, सलार चित्रपट पाहण्यासाठी जेव्हा तुम्ही थिएटरमध्ये जाल तेव्हा तुम्ही सलारच्या विश्वात हरवून जाल, कारण तुम्हाला तेथे अशा प्रकारचे ॲक्शन सीन्स पाहायला मिळतील जे की तुम्ही याआधी कुठल्याही बॉलिवूड, हॉलिवूड किंवा साऊथच्या चित्रपटामध्ये पाहिले नसतील. परंतु मित्रांनो, हे सर्व ॲक्शन कशासाठी केलं जात आहे तर यामागे एक स्टोरी आहे आणि ही सर्व स्टोरी जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला हा चित्रपट पाहावा लागेल. शॉर्टमध्ये स्टोरी सांगायची झाली तर चित्रपटाची स्टोरी महाभारताशी मिळती जुळती आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
जर का 2023मध्ये महाभारत घडलं असतं तर ते कसं घडलं असतं याचं वर्णन डायरेक्टर प्रशांत नील यांनी अगदी हटके अंदाजात रिप्रेझेंट केलं आहे. मित्रांनो, जर का आपल्याला KGF चित्रपट आवडला असेल तर तुम्हाला सलार चित्रपट नक्कीच आवडेल,
अरे कहना क्या चाहते हो?
कारण या चित्रपटाची स्टोरी KGF चित्रपटापेक्षा एक लेवल अप आहे. मित्रांनो, बाहुबली चित्रपटातील प्रभासचं कॅरेक्टर जसं आपल्या लक्षात राहिलं होतं तसंच सलार चित्रपट पाहिल्यानंतर या चित्रपटातील प्रभासचं कॅरेक्टर आपल्या तेवढंच लक्षात राहील याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. मित्रांनो, या चित्रपटात प्रभाससोबत श्रुती हासन आणि पृथ्वीराज सुकुमारन यांच्या मुख्य भूमिका आहेत. यांनी देखील या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. तसेच या व्यतिरिक्त या चित्रपटात अनेक छोटी छोटी कॅरेक्टर आहेत, त्यांनीसुद्धा या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. तर शेवटी एवढंच मित्रांनो, जर का तुम्हाला ॲक्शन चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा चित्रपट नक्की पहा आणि जर का तुम्हाला असे चित्रपट पाहायला आवडत नसतील तर तुम्ही हा चित्रपट चुकूनही पाहू नका. तर माझ्याकडून या चित्रपटाला 5 पैकी 4.5 स्टार्स. मित्रांनो, तुम्ही सलार चित्रपट पाहिला किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.